जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या वतीने महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार कापूस सोयाबीन मका निर्यात कर त्वरित रद्द करा अशा घोषणा देत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या माध्यमातून राज्यपाल महाराष्ट्र यांना निवेदन देण्यात आले या आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभागी सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केला निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी असून लोकशाहीच बाधक आहे सरकारच्या धोरणांवर टीका करणे वा आंदोलन करणे हे या कायद्यानुसार गुन्हा ठरविले गेले आहे ही उघड हुकुमशाही आहे त्यामुळे या कायद्याला राज्यपालांनी मंजुरी न देण्याची मागणी समितीने केली आहे ठळक मागण्या नंबर एक जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करावा नंबर दोन दोन हजार तेवीसचा कायदा रद्द करून दोन हजार सहाच्या आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करावी नंबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात नंबर चार कापसावरील कर रद्द करण्याचा आदेश मागे घ्यावा नंबर कापूस मका सोयाबीन पन्नास टक्के कर रद्द करावा नंबर सहा सत्यशोधक शेतकरी सभेच्या मोर्चाला दिलेली आश्वासने तात्काळ कर लागू करावीत नंबर सात आदिवासी शेतकऱ्यांना मागील योजनानुसार कर्जमाफी देऊन नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावे नंबर आठ धनगर व बंजारा समाजाला आदिवासी यादीत आदि समाविष्ट करू नये नंबर बोगस आदिवासी तातडीने भरावीत नंबर नवापूर भरावीसी अंतर्गत जबरदस्तीने झालेले जमीन अधिग्रहण थांबवून शेतकऱ्यांना जमीन परत द्यावी नंबर अकरा डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस तातडीने सुरू करावा नंबर बारा आदिवासी समाजात तणाव निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी आंदोलनातील प्रमुख नेते पदाधिकारी या आंदोलनात विविध पक्ष संघटनांचे नेते उपस्थित होते यामध्ये कॉम्रेड आर टी गावित सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष जिल्हाध्यक्ष जालमसिंग गावित राष्ट्रीय इंदिराव काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष गोलू पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट ईश्वर गावित राष्ट्रवादी शेतकरी पक्ष तालुका अध्यक्ष मंगेश एवले आप पार्टी नंदुभाऊ गावित माजी नगराध्यक्ष कातुबाई गावित माजी पंचायत समिती सदस्य कॉम्रेड राजेश गावित कॉम्रेड गोबजी गावित अनिल बारुडे शीतल तसेच गेवाबाई रामदास गावित निबूबाई रंगूबाई माउची जेका गावित सखाराम गावीत सुदाम गावित शांताबाई गावित सेग्या गावित सेगजी गावित बुला गावित गिर्या नाईक सेल्या गावीत बंधारीबाई नाईक विक्रम गावित विष्णू नाईक दिवाणजी वसावे उत्तम गावित कॉम्रेड सुक्रिया मीराजी मावची देवला मावची संगीत वसावे शिंगा प्रभाकर गावीत नवलसिंग कोकणी गेंद्या गावीत वसंत पाडवी सुमन गावित आदींसह उपस्थित होते संघर्ष समिती नवापूरच्या वतीने मान्य तहसीलदार साहेबच्या याच्या वतीनं मान्य राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं आहे मागणी हीच आहे की महाराष्ट्र शासनाने आदिवासींची असेल शेतकऱ्यांची असेल की महाराष्ट्राच्या जनतेची कोणतीही दखल न घेतात आदिवासींच्या विरोधात जो जनसुरक्षा सुरक्षा कायदा पारित करण्यात येत आहे त्या कायद्यावर राज्यपालांनी सही करू नये कारण की हा कायदा लोकशाही विरोधी आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती घटना नाकारणाराच हा कायदा असून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हा फडणवीस आणि अजित पवार शिंदे गट करीत आहे त्याचा निषेध करीत आहोत आणि निवडणुकीच्या वेळी या तिन्ही जणांनी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचे आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत ती कर्जमाफी करण्यात यावी त्याच्यानंतर ट्रम्प अमेरिकेचे जे डो डोनाल्ड डौ, डौ, ट्रम्प जे आहेत त्यांच्या दबावाखाली येत इथला आपला भारताचा जो काही माल आहे कापूस असेल सोयाबीन असेल जो काही व्यापार आहे त्याच्यावर पन्नास टक्के कर लागलेला आहे ला यामुळे आपल्या देशामध्ये जे उत्पादन होत आहे ते आपल्या देशामध्येच राहील आणि आपल्या देशामध्ये परत अमेरिका असेल जपान असेल किंवा इतर देशातून कापूस सोयाबीन मक्कास हे जे पीक धान्य वगैरे आहे पीक आहेत ते आयात करणार कर आहे ते विनामूल्य त्याला कोणताही कर लावलेला नाही त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे कपात तसाच सडेल आपल्या शेतकऱ्यांच्या मका तसाच सडेल त्याला भाव मिळणार नाही यासाठी जो केंद्र सरकारने कपसावरील जो आयात आयात कर लाव कर्जरोध केलेला आहे तो आदेश मागे घेण्यात यावा पन्नास टक्के जो निर्यातीला कर लादलेला आहे तो रद्द करण्यात यावा तरच नंतर येणाऱ्या दिवसामध्ये दोन तारखेला इंडिया आघाडी आणि ही जनसंघर्ष समिती तीव्र आंदोलन सरेल आणि पूर्ण देशभरात इंडिया आघाडीतर्फे हे संघर्ष करण्यात येणार आहे तेवीस नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता तो नाशिक पर्यंत गेला नाशिकला मान्य देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं यावेळी ज्यांनी लिखे दिलेले त्या लेखीचा आता तीन वर्ष होत आली आहे परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासन सुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे आणि दुसरी जी आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या दोन वर्षापासून बंद आहे त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे कर्जबाजारी झालेला आहे त्यामुळे आम्ही विनंती करतोय कि या वर्षी पंचवीस सोयीचा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा अन्यथा इंडिया आघाडी तर्फे तीव्र आंदोलन शेण्यात येईल या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे